समितीचे सभापती आदरणीय साहेबराव पाटील रोह आणि स्टेजवर बसलेली सर्वच मंडळी, एखाद्याचं नाव राहिलं माझी पंचायत व्हायची, सर्वच मंडळी आणि माझ्या पुढे बसलेले सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, आपण जर बघितलं तर आपला हा पूर्व भाग जर म्हटला तर कोल्हे कुटुंब सोडून मला वाटतं इकडं काय फार कुणी येत नाही. जे आले ते फिरायला येत असतात सर, पाय मोकळा करायला. त्याचं मी एकच उदाहरण सांगेन की कोळ नदी जी आपली आहे, सावळगावपासून तर वारीपर्यंत जवळजवळ 13 बंधारे त्या नदीवरती आहे. आणि एक जरी बंधारा काळे कुटुंबाने जर बांधला असं दाखवलं तर मी म्हणाल ती पहिली आपलीवाली आहे. त्याच्यात 13 बंधारे जवळजवळ आहे आणि 13चे 13 बंधारे कारखान्याने असतील, जिल्हा परिषदच्या माध्यमातून असतील, हे कोल्हे कुटुंबाने केले. त्यानंतर आपले बाकीचे बंधारे असतील, आपण जर बघितलं तर त्यासाठी नेहमीच कोल्हे कुटुंबाने, आदरणीय साहेब असतील, दादा असतील, ते सर्वांनी आपल्याला मदत केलेली आहे. आणि आता जर आपण बघतोय की आपले एखादा चुकीचा जर निर्णय झाला तर त्याचे आपल्याला किती त्रास सहन करावा लागतो हे आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण पाहिलेलं आहे. आपले सरपंच, उपसरपंच यांची तळमळ आम्ही पाहिलेली आहे की जिल्हा परिषदच्या सीओपर्यंत बरीचशी कामं भांडायला जावं लागलं. आदरणीय विवेक भैया असतील, त्यांनी वेळोवेळी सीओला फोन केले, ताई असतील. एखादी चूक जर झाली तर काय होऊ शकतं हे आपण पाहिलेलं आहे. आणि मला आपल्याला सांगायला थोडंसं हे पण वाटेल, मागच्या जिल्हा परिषदला जेव्हा मी इथं सभा घेतली त्यावेळेस आपल्या गावच्या एका युवकाने मला विचारलं की 2007 ते 2012 तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होते, तुम्ही आमच्या गावासाठी काय केलं? मला चांगलं वाटलं. आणि मी जवळजवळ 60 लाखाची कामं आपल्या गावामध्ये केलेली आहे. बंधारा असेल किंवा ह्या रोडला पूर्वी पैसे दिलेले असतील, अंगणवाडी असेल किंवा इथं मध्ये आपण एक पूल बांधलेला असेल, अशी बरीचशी जवळजवळ 60 लाख रुपयाची कामं आपण दादांच्या माध्यमातून त्यावेळेस मी इथं केली होती. मग आता मला या कार्यक्रमाच्या माध्यमातून हे पण सांगायचं आहे की आता मागच्या वेळेस जे काही कोणी जिल्हा परिषद सदस्य होते त्यांनी आपल्या गावासाठी किती निधी दिला हेही त्यांनी जरा डिक्लेअर करावं, हेही त्यांनी जरा सांगावं. पदं ही काही शोभेची गोष्ट नाही, पदं ही उपभोग याच्यासाठी नसतात, पदं ही गोरगरिबांची कामं करण्यासाठी असतात. त्यांनी एक जरी बंधारा या आपल्या गटामध्ये बांधला की म्हणाल ते आपण आपली हे की एक सुद्धा बंधारा ते माणूस आणू शकले नाही. माझ्या कार्यकालमध्ये मी जर बघितलं तर दादाच्या माध्यमातून मी जवळजवळ 10 ते 12 बंधारे, अंचलगाव असेल, हिरडी गणेश असेल, असे वेगळ्या वेगळ्या याच्यातनं आपण इथं बांधली. आणि मग जो कोणी माणूस असेल की तो कामाचा माणूस असावा. आणि मग आज जर बघितलं, आदरणीय ताई असतील, आपण कधीही फोन करतो, आपल्या गावामध्ये पाण्याचा जेव्हा पुराचा प्रश्न आला, घरात पाणी गेलं तर दुसऱ्या मिनिटाला संजीवनी असेल किंवा कोल्हे कुटुंबाच्या वतीने आपल्याला मदत इथं मिळते.
बाकीचे जे आहे ते फार लांब आहे इथून, त्याच्यामुळे त्यांचा विचार आपण फार कधी करू नये असं मला तरी वाटतं. जे आपल्या जवळचे आहे आपण त्याचाच नेहमी विचार करावा. आणि सरकारच्या माध्यमातून जर बघितलं तर आदरणीय ताईंचं आम्ही काम बघतोय. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील की कुठलंही काम असेल तर ताई त्यांना एक मिनिटात बोलतात, ताई त्यांच्याकडनं ते काम हक्काने करून घेतात. मग आपण हे जर सगळं बघितलं तर मग आपल्या जवळचं कोण आहे, आपले कामं कोण करतंय, भविष्यात सुद्धा आपले कामं कोण करणार आहे. युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब असतील, यांचंही काम आपण जवळून पाहतोय की त्यांना आपण जर काही काम सांगितलं तर ते त्याच मिनिटाला तिथं ते काम करत असतात. आणि मग हे सगळं असताना मग आपण हा पण विचार केला पाहिजे की आपल्या जवळचा माणूस कोण, आपले कामं करणारे कोण, हा आपण नेहमी विचार केला पाहिजे. आज कितीतरी शेतकऱ्यांसाठी असतील, गोरगरिबांसाठी असतील, आपल्या योजना आता यांनी ज्या योजना इथं वाचल्या त्याच्यामध्ये घरकुल असेल किंवा बऱ्याचशा योजना आहेत की त्या आज केंद्र सरकार आपल्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असेल, सरकारच्या माध्यमातून असेल, आज आपल्यासाठी ते काम करताय. आणि मग इथं येऊन उद्या कुणी काही सांगेल, लाडक्या बहीण असतील, लाडक्या बहिणीची ही जी योजना आहे आदरणीय फडणवीस साहेबांनी ती आणलेली आहे. आजही त्याच्यासाठी जो काही निधी असेल ते देताच आहे. आणि त्यांनी कबूल केलं की 5 वर्ष ही योजना आम्ही 100% पूर्ण करणार आहोत, तर ते करतील. याच्यात मला तरी कुठलीही शंका काही वाटत नाही. मग अशा कितीतरी योजना असतील तर ते हे सरकार करतंय. मग इथून मागं आपण पहिली 2004 ते 2014 आपल्या तालुक्याने वेगळा निर्णय घेतला. आदरणीय अशोकराव काळे यांना आपण आमदार केलं. आपल्या भागामध्ये कुठं काय काम केलं यांनी जर मला दाखवून द्यावं, किंवा या आपेगावमध्ये त्यांनी काय काम केलं हे मला त्यांनी दाखवून द्यावं, किंवा आता सुद्धा हे आमदार 6 वर्ष झाले, या 6 वर्षाच्या कालखंडामध्ये यांनी या भागामध्ये काय काम केलं हे जर त्यांनी सांगावं. म्हणजे उगेच काहीतरी आपलं चुकीचं लोकांना चुकीचं सांगायचं आणि चुकीचं काहीतरी. आजकाल जर तुम्ही बघितलं की व्हॉट्सॲप असेल, बाकीच्या मीडिया असेल, या माध्यमातून सगळं चुकीचं दाखवलं जातंय. आजही शेतकऱ्याचे कितीतरी प्रश्न असतील, बेरोजगारांचे कितीतरी प्रश्न असतील, त्याच्यावरती कुणी काही बोलत नाही. इकडे आलं की तिकडचं बोलायचं, तिकडे गेलं की इकडचं बोलायचं, फक्त एवढंच आज तालुक्यात चालू आहे. आणि म्हणून मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की जे काही पुढे आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं आहे, आपण एकजुटीने कोल्हे कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहावं. आणि आदरणीय ताईंना आता जो मोदी आपला शहा साहेबांचा कार्यक्रम झाला, त्या शहा साहेबांच्या कार्यक्रमामध्ये 2 वाजता आदरणीय ताई समोरून आल्या आमच्या आणि त्यांना एकदम रडू आला. आम्हाला कळाना काय झालं, असं काय झालं की ताईंच्या एकदम डोळ्यात पाणी आलं. आम्ही विचारलं, ताई काय झालं? तर ताई म्हटल्या की आपल्याकडं कुठलीही सत्ता नाही, आपल्याकडं कुठलंही पद नाही, पण एवढी लोक आमच्यावरती प्रेम करतात कोल्हे कुटुंबावरती, याच्या पलीकडे मला काय पाहिजे?
म्हणजे त्या कार्यक्रमामध्ये आम्ही बघितलं की SPने शेवटी भैया साहेबाला सांगितलं की आम्ही गेट बंद करतोय आणि गेटमधून मंडळी पुढे मध्ये येऊ देत नाही. म्हणजे इतके लोक तिथं आले की प्रचंड गर्दी झाली. आणि त्याचमध्ये आम्हाला पण असं वाटलं की आदर कोल्हे कुटुंबावरती आपल्या तालुक्यामध्ये प्रचंड प्रेम करणारी मंडळी आज आहे. आम्हाला पण इथं बोलवलं त्याबद्दल मी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.